Hello friends, कसे आहात? I hope मित्रांनो तुम्ही आनंदात असाल. मित्रांनो आज आपण घेत आहोत इयत्ता आठवी विषय गणित आणि मित्रांनो सराव संच 3.3 आपला आज संपणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअरसुद्धा करा. आणि मित्रांनो तुमचे काही डाऊट्स असतील, शंका असतील, तुम्ही मला टेलिग्राम चॅनलवर विचारू शकतात. टेलिग्रामवर मला फॉलो करा. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, त्यामुळे मला तिथे फॉलो करा व तुमचे प्रश्न विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर तिथे देणार आहे. चला मित्रांनो सुरुवात करूया. इयत्ता आठवी विषय गणित सराव संच 3.3 मित्रांनो आपण घेणार आहोत. त्यामध्ये काय करायचे तर आपल्याला संख्यांचे घनमूळ काढायचे. त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं जे तुमचे 1 ते 10 पर्यंत घन आणि त्यांची घनमुळं पाठ असली पाहिजे. I hope ते तुमची पाठ असतीलच, तरी मी तुम्हाला ते लिहून देणार आहे. आणि मित्रांनो घनमूळ काढताना काय ट्रिक लक्षात घ्यायची बघा. इथे 1728 घन आपल्याला घनमूळ काढून दिले, ते कसं केलंय बघा. 1728 अवयव पाडले, कसे पडले तर 8 आणि 216. 8 मित्रांनो ही पूर्ण घनसंख्या आहे नाही का, त्यामुळे मित्रांनो जर तुमचे या पूर्ण घनसंख्या पाठ असतील तर अवयव पाडणं अतिशय सोपं जातं. 216 सुद्धा पूर्ण घनसंख्या आहे. मग मित्रांनो याच ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे सराव संच 3.3 मध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो सुरुवात करूया. सराव संच 3.3. सराव संच 3.3 मित्रांनो खालील संख्यांची घनमुळे काढा. मित्रांनो 1 ते 10चे घन तुमचे पाठ असतीलच, नसतील मित्रांनो ते पाठ करून ठेवा, कारण की आपल्याला ज्यावेळेस घनमूळ काढतो त्यावेळेस ती जर माहीत असली तर अवयव पटकन पडतात. मित्रांनो हे तर माहिती असेल तुम्हाला, 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, अशा पद्धतीने 10चा घन 1000. हे तर तुमचं पाठच असेल मित्रांनो, नसेल तर करून घ्या. मग मित्रांनो यामुळे काय होतं, त्यांचं घनमूळ आपल्याला लगेच कळतं. आता 64 आहे, 64चं घनमूळ किती तर अर्थात 4 असणार आहे नाही का, त्याच्या उलट प्रक्रिया असते. 125चे घनमूळ किती तर 5 असणार आहे. 216चे घनमूळ किती तर 6 असणार आहे. आपल्याला घन माहीत असले तर त्यांची घनमुळे पटकन काढता येतात. मग 10पर्यंतची घनमुळे जर तुमची पाठ असतील ना मित्रांनो तर मोठमोठ्या संख्यांची घनमुळे तुम्हाला सहज आणि सोप्या रीतीने काढता येतील. त्यामुळे मित्रांनो हे घनपाठ करा, त्याच्यावरून तुम्हाला घनमूळ काढता येईल 10पर्यंत आणि पुढचं तर अतिशय सोपं होईल. आता मित्रांनो 8000चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत, कारण काय तर घनमूळ आपल्याला काढायचे आहे. मग मित्रांनो घनमुळातली घन असलेली संख्या आपल्याला 8 दिसते नाही का, 8 ही घन असलेली संख्या आहे आणि 8 आणि तर सहज हिचे अवयव पडतील, तर काय होईल ते 8 गुणिले 1000 म्हणजे 8000 झाले. आणि 8 मित्रांनो ही तर पूर्ण घनसंख्या आहे, त्यामुळे ती तशीच मी लिहितोय 8. आणि 1000 मित्रांनो ही सुद्धा काय तर 10चा घन होते ती नाही का, 10चा घन 1000 म्हणजे 1000चं घनमूळ सुद्धा किती तर 10 येतो. म्हणजेच आपल्याला 1000च्या अवयव काय पडता येतील, 10 गुणिले 10 गुणिले 10. ओके फ्रेंड्स, आता हे आपलं झालं. 8 ही सुद्धा पूर्ण घनसंख्या आहे, म्हणजे हिचे अवयव काय येतात 2 गुणिले 2 गुणिले 2 हे आपल्याला माहिती आहे. हे इकडे आले आहेत 10 गुणिले 10 गुणिले 10. मग मित्रांनो घनमूळ ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस ती जी संख्या असते तीनदा असेल ती आपण एकदा लिहितो. आता इथे 10 आणि 2 3 तीनदा आलेत. 10 आणि 2चा गुणाकार केला तर मित्रांनो किती येणार 20. या दोघांचा गुणाकार केला किंवा असं लिहा 2 गुणिले 10, पुन्हा हा 2 आणि हा 10 लिहा 2 गुणिले 10, पुन्हा हा 2 आणि हा 10 लिहा 2 गुणिले 10, म्हणजे मित्रांनो किती झाले 20 गुणिले 20 गुणिले 20, हे आलं मित्रांनो 8000चे अवयव. ओके, 20 गुणिले 20 गुणिले 20. आणि जसं आपण घनमूळ काढतो त्यास घनमुळाचं चिन्ह आपण देतो, म्हणजे घनमुळात 8000. तर याचं उत्तर काय लिहितो मित्रांनो, जर तीनदा गुणाकार असेल तर तो लिहितो आपण एकदा. कारण काय मित्रांनो, इथे असे लिहू शकतो आपण 20चा घन, तीनदा गुणाकार म्हणजे 20चा घन, आणि याचं घनमूळ जर काढलं तर ते येणार 20, म्हणून 8000चे घनमूळ 20 आहे. I hope मित्रांनो तुम्हाला हे कळालं असेल. पुढचं आहे 729. आता मित्रांनो 729 आपल्याला दिलेला आहे. इथे बघा एकक स्थानी 9 आहे, 9चा भाग इथे जाणार आहे, त्यामुळे आपल्याला सहज कळतं की 9 ने भाग दिला तर किती येतात, 9 गुणले 9 8 72 आणि 9 1 9. पुन्हा 81चा भाग आपण गुणाकार केला, अवयव पाडले तर काय मिळतील 9 गुणिले 81चे अवयव 9 गुणिले 9, 9 9 81, म्हणजे 729चे अवयव जे आले ते आले 9 गुणिले 9 गुणिले 9, म्हणजे तीनदा आलाय आणि तीनदा आला तर तो आपण एकदा लिहितो. घनमुळात चिन्ह टाकायचं इकडे आणि या बाजूला तो फक्त लिहायचा एकदा, कारण काय घनमूळ काढतोय. किंवा मग तुम्ही असे लिहू शकतात 9चा घन आणि त्याचं घनमूळ म्हणून 9. मित्रांनो हे तर खरं तुमचं पाठायचं असेल, अवयव पाडण्याची गरज नाही, कारण की 9चा घन जर तुम्हाला 729 माहिती असेल तर 729चं घनमूळ काय येणार आहे 9 आहे. मग तुम्ही डायरेक्ट ही स्टेपला डायरेक्ट हे जरी लिहिलं तरी सुद्धा चालणार आहे, कारण की तुमचे 10चे 10पर्यंत घनमूळ हे पाठ असले पाहिजे. 343 हा सुद्धा मित्रांनो आपल्याला माहिती आहे. 343 म्हणजे काय, 7चा घन आहे नाही का, 7चा घन 300 म्हणजे 343चं घनमूळ 7 येणार हे आपल्याला माहिती आहे. ते तुमचं पाठ असेल तर, नसेल पाठ तर मित्रांनो मग 7ने गुणूया. 7ने जर गुणलं मित्रांनो तर 343 केव्हा येतील, 7 चौक 28, 34 मध्ये 28 गेले मित्रांनो किती उरले, 7 चौक 28 म्हणजे 6 झाले, 63 झाले आणि 7 9 63, म्हणजे याच्यावर पडले 7 गुणिले 49. मित्रांनो 49चे होतं आपल्याला माहिती आहेत, हा 7 जसा तसा 7 गुणिले 7 म्हणजे तीनदा गुणाकार आला तो आपण एकदा लिहिणार, म्हणजे घनमुळात 343 चे घनमूळ आहे 7. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. पुढे आहे वजा 512. प्रथम मित्रांनो आपण या वजाचा विचारच करायचा आणि धन 512चे अवयव पाडायचे, थोडक्यात धन 512चं घनमूळ काढायचं. प्रथम 512चे घनमूळ काढू, 512चे घनमूळ काढू म्हणजेच धन. आता मित्रांनो 512चं घनमूळ आपल्याला काढायचं असेल तर याचे अवयव पाडावे लागतील. हे सुद्धा तुमचं मित्रांनो कदाचित पाठ असेल, कारण की खूप कमी संख्या, लहान संख्या आहे ती. 8चा घन हे आपल्याला माहिती असेल, त्यामुळे 8चा भाग द्या. 8 सक 48, किती उरले मित्रांनो 3, 8 चौक 32, 64 झाले, म्हणजे 8 गुणिले 64चे अवयव 8 गुणिले 8, म्हणजेच मित्रांनो घनमुळात 512 बरोबर 3दा असेल तर आपण घनमुळाचं चिन्ह वापरलं त्यास एकदा लिहितो, कारण काय घनमूळ आहे, म्हणून 512चं घनमूळ आलं 8. मित्रांनो हे धन 512चं घनमूळ 8 आलं, परंतु आपल्याला प्रश्नात वजा 500 दिला आहे, 12 दिला आहे, दोन्ही बाजूला वजा टाकून घ्या, काही फरक पडत नाही. लिहून टाका मग वजा घनमुळात 512 बरोबर इकडे सुद्धा येईल वजा 8. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने हे गणित सहज सोडवता येईल. पुढचं गणित पाहूया. इथे सुद्धा मित्रांनो वजा 2744 दिला आहे. प्रथम धन ना म्हणजेच काय येईल, हा ऋणचिन्ह काढून टाका. 2744चे अवयव पाडू किंवा घनमूळ काढू, काही आपण लिहू शकतो, अवयव पाडू. ओके फ्रेंड्स, आता घेणार आपण धन 2744. मित्रांनो 2744 आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आपण 8ने भाग देऊया आधी. 8 गुणिले बघा काय येतोय, 8ने भाग दिला, 8 2 8 2 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 होतात 3, 27 मधून 24 गेले मित्रांनो, किती उरले तर 3 उरले, 34 झाले. पुन्हा मित्रांनो 8, पुन्हा आपल्याला भाग द्यायचा आहे, तो कितीचा जाईल बघा, 8चा भाग द्यायचा आहे, 8 चौक 32, पुन्हा 2 उरले, 24 झाले, 8 त्रिक 24. मित्रांनो 8ने आपण का भागलं हे लक्षात घ्या, मी तुम्हाला आधीच सांगितले 8 ही पूर्ण घनसंख्या आहे, त्यामुळे हिचं घन आपल्याला लगेच काढता येणार आहे 2, त्यामुळे आपण 8ने भाग दिला. ओके 8. आता मित्रांनो 343 आत्ताच आपण काढलाय, तुमच्या लक्षात येईल, 7 गुणिले 49 343 होते. मग तुम्ही डायरेक्ट इथे 7 गुणिले 7 गुणिले 7 हे तरी चालतील, किंवा 7 गुणिले 49 करा. मग पुन्हा मित्रांनो 8 गुणिले 7 गुणिले 49 अवयव, 7 गुणिले 7. आता मित्रांनो 7 तर 3दा आलेला आहे, परंतु 8 एकचदा आहे, परंतु 8मध्ये 2 असतो, कारण काय 8 म्हणजे काय 2चा 3दा गुणाकार, 2 गुणिले 2 गुणिले 2, आणि इथे येणार 7 गुणिले 7 गुणिले 7. ओके फ्रेंड्स, मग आपल्याला घनमूळ काढायचं आहे 2744चं, ते कसं काढणार तर घनमुळात 2744 बरोबर मित्रांनो 3दा 2 आहे म्हणजे तो किती लिहिणार, एकदा लिहिणार. इथे 7दा 3दा 7 आहे, तो कितीदा लिहिणार तर एकदा, म्हणजेच किती आला 14. ओके फ्रेंड्स, मग इकडे लक्षात घ्या, घनमूळ आहे 2744चं 14, तर वजा घनमूळ 2744चं किती येईल तर अर्थात ते मित्रांनो येणार आहे वजा 14. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला याचं घनमूळ जे सहज काढता येईल. पुढची संख्या आहे 32,768. आता मित्रांनो इथे पण शक्यतो आपण 8नेच भाग देऊया, कारण काय मित्रांनो 8 का घेतोय पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, तर 8 याच्यासाठी घेतो की 8चं घनमूळ जे ते 2 आहे नाही का, त्यामुळे आपण 8 घ्यायचा, त्याचं रूपांतर सहज आपल्याला 2मध्ये करता येतं, त्यामुळे 8 घ्यायचा. 8. ओके फ्रेंड्स, 8 चौक 32, 7 आहे, भाग जात नाही म्हणजे 76 घेतलं, त्यामुळे इथे 0 घ्यावं लागेल. 8 9 72, 76 मधून 72 गेले मित्रांनो, किती उरले 4, 48 झाले, 8 सक 48. ओके, आता इथे 8 आहे. आता 4096 मित्रांनो आलेला आहे, तर 4096ला सुद्धा आपण 8ने भाग देऊ शकतो. पुन्हा 8ने भाग देऊया. 8ने भाग दिला तर किती होतात, 8 45, 8 1 8, 1 उरला 16 झाले, 8 दुने 16, 512. पुन्हा 8चा भाग देऊया, 8 गुणले हा 8, पुन्हा याला 8ने भाग देऊया, तर किती येतात मित्रांनो, 8 सक 48, 3 उरले आणि 8 चोक 32. इथे 8चा भाग दिला पुन्हा, 8 सक 48, 3 उरले 32, 8 चोक 32. मित्रांनो 8 गुणले 8 गुणले 8 तर मिळून गेला आपल्याला. आता राहिला 64. 64 कोणाचा घन आहे तर 4चा घन आहे, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही लिहू शकाल 8 गुणले 8 गुणले 8, हे तर याचं उत्तर झालं. आता 64 म्हणजे काय तर 4 गुणिले 4 गुणिले 4, याचे अवयव पाडण्याची गरज नाही, डायरेक्ट लिहू शकतात, कारण काय 64चे घनमूळ 4 आहे, त्यामुळे त्याचा अवयव सहज पडतील. आता मित्रांनो याचा आपल्याला घनमूळ काढायचं आहे, म्हणजे घनमुळात 32,768 बरोबर. ज्यावेळेस मित्रांनो आपण घनमुळाचं चिन्ह टाकतो, 3दा 8 आला असेल तर तो आपण लिहितो एकदा, इथे पण 3दा 4 आला आहे तो पण लिहिणार एकदा, म्हणजेच किती आले 8 चौक 32, म्हणजेच 32,768चे घनमूळ आहे 32. ओके फ्रेंड्स, I hope तुम्हाला हेही गणित कळालं असेल. पुढचे गणित लगेच घेऊया. घनमूळ काढा, घनमुळात 27 छेद 125. आता मित्रांनो सेपरेट घनमूळ आपल्याला करता येतं, आपण नियम शिकलेलो आहोत घातांकाचे, त्यामुळे हे सेपरेट करूया. घनमुळात इथे येणार 27 आणि याला स्पेशल घनमूळ द्या 125. आता मित्रांनो 27चे घनमूळ तर तुम्हाला माहिती आहे, 3चा घन आहे तो, असंही लिहू शकतो आपण. 27 म्हणजे काय तर 3चा घन आणि 125 काय तर हा आहे 5चा घन. मग मित्रांनो घन आणि घनमूळ कॅन्सल होईल, शिल्लक राहील फक्त 3. इथे घनमूळ आणि घन कॅन्सल होईल, शिल्लक राहील 5. म्हणजेच काय घनमुळात 27 छेद 125 किंवा 27 छेद 125 चे घनमूळ आलं 3 छेद 5, 27 125. ओके फ्रेंड्स, सेकंड 16 छेद 54. आता मित्रांनो 16 तर आपल्याला पूर्ण घनसंख्या नाही आहे, परंतु 8 नक्की आहे, मग त्यामुळे याचे अवयव कसे पडणार बघा. घनमुळात बघा मी कसं लिहितोय, 2 गुणले 8 मित्रांनो 16 होतात, 54 म्हणजे काय 2 गुणले 27 म्हणजे 54 होतात. मग 2 गेला 2 गेला, काय शिल्लक राहिलं घनमुळात 8 छेद 27. 8 ही पूर्ण घनसंख्या आहे, 27 सुद्धा पूर्ण घनसंख्या आहे, त्यामुळे आपण सेपरेट करूया. घनमुळात 8 छेद घनमुळात 27. आता मित्रांनो घनमुळात 8 म्हणजेच काय 2चा घन नाही का, आणि 27 म्हणजे काय तो 3चा घन.
मग मित्रांनो काय होईल, घन आणि घनमूळ जाईल, घन आणि घनमूळ जाईल, शिल्लक राहील 2/3. अशा पद्धतीने मित्रांनो हे गणितही तुम्हाला कळालं असेल. पुढचं गणित बघूया. जर घनमुळात 729चे 9 आहे, म्हणजे 729चे घनमूळ 9 माहिती आहे आपल्याला, तर घनमुळात 0.00729 म्हणजे 6 घरं आहेत बघा, डेसिमल दशांश चिन्हानंतर 6 घरं असं दिलं असेल तर याचं घनमूळ किती? 729 इथे पण इथे पर्यंत, इथे मात्र दशांश चिन्ह आहे, तर याचं घनमूळ किती असेल? मित्रांनो लक्षात घ्या, घनमूळ काढायचं आहे म्हणजेच काय, 3 घरांचा मित्रांनो घनमूळ जे आपण काढतो तर दशांश चिन्हामध्ये 3 घर असेल तर आपण एकदा लिहितो. आता इथे सुद्धा हे आपल्याला 3 दिसत आहे नाही का, 1 2 3 आणि 1 2 3, म्हणजे टोटल 3 3चा ग्रुप केला तर 6 घर आहेत, म्हणजे 2 घरांचा ग्रुप येईल. तुम्ही डायरेक्ट सुद्धा याचं उत्तर 0.09 असं लिहू शकता याच्यावरूनच, कारण काय इथे 3 घर आहेत, 3 घराचा एक पकडणार, 3 घराचा एक म्हणजे असे 2 घर होतील, मग याच्यानंतर 2 घर देणार तर 0.9 हे उत्तर होऊ शकेल. किंवा आपण आपल्या प्रोसिजरने जाऊया, कशा पद्धतीने आपण सोडवणार, आपल्याला दिलं आहे त्याच्यापासून सुरुवात करणार. आपल्याला दिलं आहे मित्रांनो घनमुळात 729 बरोबर 9, आपल्याला हे गणित सोडवायचे, त्यामुळे आपण लिहिणार घनमुळात 0.000729 याचं घनमूळ आपल्याला करायचं आहे. आता मित्रांनो जर दशांश चिन्ह आपण घालवतो त्यावेळेस नेमकं काय करतो तर छेद 10च्या पटीत मांडतो. तो कसा मांडणार बघा. आता जर मला ही दशांश चिन्ह घालवायचं आहे म्हणजे फक्त शिल्लक काय राहील 729. मग किती त्याला भागतो आपण, दशांश चिन्हात जेवढी घर असतील तेवढे एकावर 0 ठेवतो. इथे किती घर आहेत, 1 2 3 4 5 6, म्हणजे ठेवा 1 2 3 4 5 6. अशा पद्धतीने हे लिहून झालं. हे तर आपली जुनी मेथड आहे. आता मित्रांनो सेपरेट आपण घनमूळ काढूया, म्हणजे घनमुळात 729 हा झाला अंश. आता छेदात लिहूया घनमुळात एकावर 6 0, 1 2 3 4 5 6. 729चं घनमूळ मित्रांनो इथे दिलेलंच आहे 9, त्यामुळे ते 9 लिहून टाका. मित्रांनो हा जर 6 असेल, 6 आहे, 2 6 0 आहेत, म्हणजेच काय तर हा झाला 100चा घन नाही का, त्यामुळे आपण इथे लिहिता येईल मित्रांनो 100. मग 9/100 आला मित्रांनो. 9/100 म्हणजे काय मित्रांनो, 2 घरं आपल्याला घालवायची आहेत, म्हणजे दशांश चिन्हानंतर 0 9 हे त्याचं उत्तर झालं. घनमुळात 0.0000729चं घनमूळ आलं 0.09, जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. डायरेक्ट हे जे 6 घर असतील, जेवढे घर असतील त्याचे 2 3 3चे ग्रुप करायचे, एक 3चा ग्रुप झाला, एक 3चा ग्रुप झाला, उत्तर ते इथे दिलेलंच असतं. म्हणजेच काय हे उत्तर एक ग्रुप दुसरा ग्रुप म्हणजे 2 घरं म्हणजे 0 9 असंही आपण करू शकतो किंवा आपल्या प्रोसिजरने सुद्धा आपण सोडवू शकतो. ओके फ्रेंड्स, आजचा आपला व्हिडिओ संपलाय, भेटूया उद्या, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.